रामकृष्ण हरी. पुण्यातल्या आम्ही पाताळेश्वर मंदिरात आलो आहे. मंदिराचं दार बंद आहे, आतमध्ये भगवान आहे भोलेनाथ, आणि तुम्हालाही दर्शन व्हावं म्हणून इथे जर बोललो ना, पूर्ण मंदिरात आवाज घुमतो. म्हणजे जे तुम्ही देणार ते रिटर्न येतं. म्हणजे भगवंताला जर तुम्ही प्रेम दिलं तर प्रेमच मिळणार आहे. भगवंताला काय लागतं? सेवा, मनोभावे. हे बघा, हे राम, लक्ष्मण आणि सीतामय्या यांचंही इथे निवासस्थान आहे. हनुमंतराया आहे, हनुमंत स्वारी आणि नंदी स्वारी. तुम्हाला दर्शन घडवते. तुम्हाला दर्शन घडवण्यासाठी खास हा व्हिडिओ पाताळेश्वरचा. कधी तुम्ही पुण्यात आलात तर आवर्जून इथे दर्शनाला या पाताळेश्वरला. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय.
ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं.